आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डांगसौंदाणे येथे जगद्गुरु संत तुकाराम महाराज मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला सुरुवात. डांगसौंदाणे येथील राम मंदिरात जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा सुरू झालाय. कार्यक्रमाची रूपरेषा ही अशी: एक तारखेला मांडव व मूर्ती मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीला सांस्कृतिक नृत्य करणारे पथक देखील मागविण्यात आले होते. मिरवणुकीत गावातील ग्रामस्थांनी व भजनी मंडळ, तरुण मित्र मंडळ यांनी सहभाग घेऊन मिरवणूक शिवस्मारकापासून सुरू होऊन बसस्टँड, विश्वकर्मा चौक, पेठ गल्लीतून जाऊन थेट प्राणप्रतिष्ठे सोहळ्याच्या ठिकाणी समारोप झाला. तर दोन तारखेला तुकाराम महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ब्रह्मवृंदांच्या हस्ते होणार आहे. तर तीन तारखेला तुकाराम महाराज मंडळातर्फे व ग्रामस्थांच्या सहभागातून महाप्रसाद प्रथमेश महाराज आळंदीकर यांच्या सुश्राव्य कीर्तनाचे भव्य दिव्य आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे नियोजन संत तुकाराम महाराज गाथा पारायण आयोजक निवृत्ती भागा सोनावणे, पंढरीनाथ सोनावणे, विठ्ठल चिंचोरे, बापू देवमन सोनावणे, आबाजी बापू सोनावणे, अरुण नामदेव वाघ, श्याम गांगुर्डे, गणेश बोरसे, कैलास सोनावणे यासह गावातील बाळ गोपाळांसह तरुण मित्र मंडळ व ग्रामस्थ हा कार्यक्रम यशस्वीरित्या होण्याकरिता सहभाग घेत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.